गणपती आणि माझा वाढदिवस जो ऑक्टोबरमध्ये असतो, तर या दोन्ही वेळेला फणसाची भाजी होतेच होते आमच्या घरी. आणि माझी आई ही सुगरण आहे, त्यामुळे तिने केलं आणि मी हातचं राखून खाल्लं असं होतही नाही, होऊच शकत नाही. त्यामुळे मला कित्येक वेळेला डाएट असेल तर आईला सांगायला लागतं की तू हे करूच नकोस, केलंच तर मी गेलो, करूच नको, त्या वाटेलाच जायला नको, गेलो तर मी मोहात पडणार.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं धूमधडाक्यात आगमन झालेलं आहे आणि म्हणूनच धर्मवीरच्या टीमने सुद्धा बाप्पाची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि त्याच निमित्ताने आज माझ्याबरोबर आहे dharmaveer 2 या चित्रपटामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भूमिका साकारणारा अभिनेता kshitish date. हाय, कसं आहे?
हाय, उत्तम, नेहमीप्रमाणे.
पुन्हा एकदा Kalakruti Media खूप खूप स्वागत आहे. पण आज बाप्पाचं निमित्त आहे, त्याच्यामुळे आजच्या गप्पा खूप खास असणार आहेत.
येस,
मला सांग, बाप्पाची आत्ता आपण मगाशी पूजा केली आणि आरती झाली, सगळं छान वातावरण एकदम मस्त आहे.
हो,
घरची आता साधारण आठवण किती येते बाप्पासाठी, कारण दात्यांकडचा कसा असतो गणपती?
आमचं 1.5 दिवस सॉर्टेड गणपती असतो, त्यामुळे आठवण येण्याची वेळ येत नाही. पहिल्या दिवशी जेव्हा अख्खं जग गणपतीचा पहिला दिवस म्हणून सुट्टी घेतं, तोच आमच्याकडे महत्त्वाचा असतो. नंतर मी निघून येतो कामाला माझ्या, त्यामुळे दरवर्षी मला घरातला गणपती मात्र मिळतो, त्यामुळे मी ते करून आलोय म्हणून मिस करतोय अशातला भाग नाही. पण घरचा गणपती is a thing, कारण अदरवाईज जे नातेवाईक, जे मित्रमंडळ हे एकत्र एका वेळेला घरी येणं शक्य नसतं, ते या निमित्ताने येतं. इतके ग्रुप कोलाईड होतात आमच्या घरी, माहिती आहे का. माझे म्हणजे आता आपलं काम असं असतं, एस्पेशली ॲक्टरचं, की वेगवेगळ्या टीम्स असतात. नवीन काम केलं की नवीन मित्र झाले, पुढचं काम पुढचे मित्र, आधीचे राहतातच तसेच, हे पण होतात. तर ना जसं वर्षागणिक मी काम करत चाललोय तशी घरी गणपतीला येणारी लोकं वाढत चाललीत. त्यामुळे आईचं काम थोडं अवघड होतं की प्रत्येकाला खाऊ घालायला तिला प्रचंड आवडतं. तर आधी जे ती डबाभर लाडू करत असेल, तो डबा मोठा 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 होत आता तो असा डबा झालाय. मग आज डब्याबरोबर मध्ये आमच्या गणपतीत अजून काहीतरी तिने तळण पण केलं, मग कोथिंबीर वड्या पण केल्या. सो आईचं काम या सगळ्यात खूप अवघड होतं, पण तिला खूप मजा येते या सगळ्याची. आणि त्या दृष्टीने खूप आनंददायी ते 1.5 दिवस असतो. लोक, काही माझे मित्र त्यांच्या घरी गणपती नसतात, ते हक्काने त्यांच्या घरचा गणपती म्हणून आमच्याकडे विसर्जनाला, प्राणप्रतिष्ठेला सगळ्याला येतात. So it is fun. आणि आता गणपतीशी तुला सांगतो मी, माझं एक वेगळं काय आता गंमत तयार झाली. लोकमान्यच्या वेळेला पण आपण मुलाखत केली होती बघ, सिरियलच्या वेळेला. ती सिरियल माझ्यासाठी ना अशी चेंजिंग पॉईंट ठरली की इतकं मोठं चरित्र टिळकांचं मला अभ्यास म्हणून वाचायला मिळालं त्यांची भूमिका साकारताना. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती की सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ ही लोकमान्यांनी रोवलेली आहे. तर हे इतकी वर्ष फक्त माहिती होतं की असं झालंय, ओके वा छान.
पण त्याच्या मागे गोष्ट काय सगळी, ही सगळी या मालिकेच्या निमित्ताने वाचायला मिळाली. आणि अचानक खरं अगदी फ्रँकली सांगतो, गणेशोत्सवाबद्दलची माझी भावनाच बदलली. काय कधी वाईट नव्हती किंवा आताही वाईट नाही, उत्तमच होतं कायम, पण माझा दृष्टिकोनच बदलून गेला. यामागचा हेतू काय या सगळ्यामागचा? आता झालेलं थोडंसं स्वरूप बदललं आहे त्याचं, पण काळानुरूप अनेक गोष्टी बदलतातच, अनेक गोष्टींचे अर्थ बोथट होत जातात, तसं त्याचंही झालं असावं कदाचित. पण फार महत्त्वाचा तो सोहळा आणि उत्सव आहे हे काही नाकारता येणार नाही. आणि टिळकांची त्यामागची भावना ही सांस्कृतिक धार्मिक संघटन ही त्यामागची भावना आहे की आपली संस्कृती ही इकट्ठा अनेक लोकांच्या मार्फत कशातनं दिसून येणार? काहीच नाही चाललेलं, हे स्वातंत्र्यपूर्व काळातलं आहे. तर आता गणेशोत्सव मीन्स समथिंग एल्स.
पण एक आहे की मुंबई, पुणे किंवा अशा ठिकाणी जिथे गणपतीचं एक खूप छान वेगळं वातावरण असतं ना, किंवा एक ती परंपरा असते कायम, तिथे ना फार वेगळं एक वातावरण बघायला मिळतं. म्हणजे तिथला एक उत्साहच वेगळा असतो, है ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तू पुण्यामध्ये असताना गणपती बघायला कुठे कुठे जायचं?
कुठेही म्हणजे चालत सुटायचं एवढंच, हे भान नाही, चालत सुटायचं. मित्र जमवायचे, बाईक काढायची, बाईक जिथवर जाईल तिथवरच.
आणि
गेला काही काळ फक्त मास्क घालावा लागतो, आधी तो नाही घालायचो. सो कुठेही जायचं, बाईक जिथपर्यंत जाते, आता ह्याच्यावर ट्रॅफिक दिसतोय का, लावून टाक, चालत सुट गावात.
वाव,
आप्पा बळवंत चौक, मानाचे 5 गणपती आहेत, केसरीवाडा आहे, मंडई आहे, दगडूशेठ आहे, सगळं बघायचं. आणि काहीच नाही म्हणजे देखावे बघायचे. आम्हाला जास्त रस त्यात ना. कोणी काय त्राटिका राक्षसिणीचा वध देखावा केलाय, कोणी कुंभकर्णाचा भूमिका केला, हे देखावा केलेला आहे, कोणी जिवंत देखावा केलाय सावरकरांवर, कोणी भगतसिंगवर देखावा केलाय, असं काही लंका जाळण्याचा देखावा केलाय. सो पुण्यातली ती एक काहीतरी मजेशीर गोष्ट आहे. मी फार स्वतः साऊंड सिस्टीम आणि अशा ठिकाणी रमत नाही, पण तो माझ्या चॉईसचा भाग झाला. लोक रमतात, त्यांचा आनंदच आहे. पण शक्यतो देखावे, जिवंत देखावे हे जिथे असतं तिथे मी सापडतो.
बघायला मजा येते.
खूपच मजा येते.
घरच्या डेकोरेशन मध्ये किती हातभार असतो तुझा?
दरवेळ माझी बहीण आहे,
आणि दरवेळेस हा एक प्रश्न पण असतो ना की आता नवीन काय करायचं ह्या वर्षी आपण.
माझी चुलत बहीण आहे गार्गी, ती एकमेव उत्साही कार्यकर्ती आहे या सगळ्यामध्ये. ती दरवर्षी काहीतरी ओरिगामी ते, आणि ती सतत खुडबुड काहीतरी शिकत असते. कधी फुलं बनवून आणते, कधी पक्षी बनवून आणते, कधी हार बनवून आणते, कधी महिरप बनवून आणते. हे तिच्याकडे आहे ते डिपार्टमेंट. दरवेळेला आणि मी उत्साही असतो की याला ना डेकोरेशन बघतो म्हणून. आणि माझी मजल सरड्याची धाव कुंपणापर्यंत एवढीच आहे की मागे एक पडदा टाकू, त्याच्यावरती झिरमिळ्या सोडू, त्याच्यातून अशी यू मध्ये डब्ल्यू मध्ये लाईटची माळ टाकू, एवढीच माझी मजल आहे. त्याच्या पलीकडे मला सुचत नाही.
तू आयडियाज तर देऊ शकतो.
अगं काही सुधरत नाही मला आयडियाज. मी ते शेवटीच मी सांगतो काय करूया.
हे सगळं फार मी विचारवंताचा भाव आणून शेवटी म्हणतो इथे एक ओढणी टांगू, त्याच्यावर अशी लाईटची माळ टाकू, तिथून असा एक हार सोडू झेंडूचा, इथे एक हार सोडू, म्हणजे छान दिसेल. अरे म्हणजे गेली 20 वर्ष ते चालले तेच तू सांगतोयस बाळा, पण मला तर काही सुधरत नाही. पण माझी बहीण आहे, ही सगळी जबाबदारी घेते. आणि आई बाबा एक संकटाला बळ द्यायला, माझं जेव्हा सगळंच कमी पडतं आणि मी आदल्या दिवशी रात्रीपर्यंत घरीच नसतो, काहीतरी काम करत फिरत असतो, तेव्हा ते करून टाकतात हे सगळं. माझं काही नाही त्यात.
तू या क्षेत्रासाठी किंवा ह्या तुझ्या करिअरसाठी तू मुंबईमध्ये आलास, पण त्याच्या आधीपर्यंत तू पुण्यात होतास, तर तेव्हा तुला असं मुंबईच्या बाप्पाची एक वेगळी ती क्रेज असेल ना की मुंबईचा गणपती किंवा मुंबईचा राजा, लालबागचा राजा. तर मुंबईत आल्यानंतर मग इथे कुठे कुठे फिरायला सुरुवात केली?
मी दादरचा आहे, माझे आई वडील दादरचे. मी मुंबईत जन्मून पहिली 5 वर्ष मुंबईत राहिलोय.
ओ.
मी पुण्यात वाढलो कारण आम्ही शिफ्ट झालो पुण्यात. त्यामुळे मुंबई आणि गणपती हे माझं मोठं असोसिएशन आहे. आमचं 1.5 दिवस असतो, त्यामुळे अनेक अनंत चतुर्दशी आम्ही प्लाझा चौकात उभं राहून मेन तिथून सगळे गणपती जातात ना, GSB, नंतर शांताराम बाबूंचा गणपती, सगळं तिथनंच जातं.
हां. हो हो. हां.
म्हणजे लालबाग आणि हे सगळे वेगळे एरिया आहेत, पण चौपाटीला इथूनच रस्ता जातो, वीर कोतवाल उद्यानाला सर्कल मारून. तर मी तिथे उभं राहून अनंत चतुर्दशी दिवस आणि रात्र अशी बघितलेली आहे. त्यामुळे मला मुंबईच्या गणपतीचा खूपच खूपच आठवणी आहेत माझ्या, की वरती गॅलरीत उभं राहायचं, 1 2 3, कधी 6 7 8 तास झाले कळतच नाही, आणि खात बसायचं, चहा प्यायचा.
मोजायचं
<laughs> सो माझं गणपती, मुंबईचे गणपती मंडळ याच्याशी ते नातं आहे. आणि खूप वेगळं आहे हा. म्हणजे मला वाटतं GSBचा लाईटिंगचा हे असतो, त्यांची स्पेशालिटी आहे. लालबागची मोठी मूर्ती खूप जास्त, असे अनेक गणपतींचे वेगळं महत्त्व आहे.
उंच. हां.
तसं पुण्यात वेगळं आहे. तर ते मुंबईचंही मला माहिती आहे आणि पुण्याचंही माहिती आहे, आणि दोन्ही तितक्याच भारी वाईब्स आहेत दोन्हीकडे. अर्थात मला एक असं वाटतं की या सगळ्यामध्ये थोडी पोल्युशनची जी गडबड होते ना सगळी, पण यार मी त्याच्यावर काही कमेंट नाही करणार, कारण मला असं होतं आपण बारीक बारीक गोष्टीत, म्हणजे मी जे मगाशी म्हटलं बाईक काढून फिरायला जायचं, म्हणजे मी अनावश्यक पेट्रोल जाळतोच आहे ना यामध्ये. सो कोणाकडे बोट दाखवताना आपलं भान आपल्याला असं आपण काय करतोय. तर फक्त मला एवढंच वाटतं की कमी प्लास्टर ऑफ पॅरिस वापरलं जावं. नंतर जी मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यांची दुर्दशा होते ती बघून जरा वाईट वाटतं या सगळ्याबद्दल. काय मी त्याच्यावर काय करणार, हेल्पलेस आहे मी पण, आणि जे लोक त्याच्यावर काम करतायत त्यांच्याबद्दल निरतिशय आदर आहे मला.
लहान असताना ना आपल्याकडे एक आपण लहान आहे, काही जण अजूनही मागत असतील, पण लहानपणी आपल्याकडे एक असतं ना की आपण बाप्पाकडे हे मागू ते मागू, तर तेव्हा आपल्या डिमांड जरा वेगळ्या असतात कारण आपण लहान असतो. तर तेव्हा असतं की मला मार्क चांगले मिळू देत किंवा मला माझ्या आवडीचं हे पुस्तक मिळू दे, कंपास पेटी मिळू दे. तुझ्या काय असायच्या अशा डिमांड्स?
मला असं वाटतं ती खूप वैयक्तिक गोष्ट आहे आणि ते सांगितल्याने त्याची मजा जाते असं मला वाटतं. तर त्यामुळे ते न सांगणं I will choose. पण एवढं नक्की की मी खरं सांगू का, मी उगाच काहीतरी परिणामकारक उत्तर द्यायला काहीतरी I will not make up anything, पण बाप्पाकडे काही मागणं किंवा काय पद्धतीने त्याची पूजा या सगळ्यापेक्षाही ते जे एकत्र येणं आहे लोकांचं, मला गणपतीत सगळ्यात जास्त ते अट्रॅक्ट करतं.
हो, ते तर आहे.
त्यामुळे काही मागण्यापेक्षा आपण ते सगळं काय वर्ल्ड क्रिएट करतोय गणेशोत्सवात हे मला खूप जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि मग ह्याच्यात काही निराळं हे नाही, म्हणजे आता उदाहरण तुला सांगतो, टिळकांचं जे मी मगाशी उल्लेख केला, मग त्याच्या मागचा मुख्य हेतूच हा एकत्र येणं हा होता. आणि माझ्यासाठी आजही गणपतीचं महत्त्व तेच आहे की लोक एकत्र येणं, आपण बोलणं, गप्पा मारणं, मौज करणं आणि त्याला एक काहीतरी सांस्कृतिक बॅकिंग, म्हणजे त्याचं निमित्त हे धार्मिक सांस्कृतिक आहे, एवढंच आहे.
हो, भेटतात. आणि मोदक हा एक अविभाज्य भाग आहे, म्हणजे एरवी तर आपण कधीही खाऊच शकतो, पण तो गणपतीच्या दिवसांमध्ये त्या 10 दिवसांमध्ये खाणं हे त्याची एक वेगळीच मजा असते. आता तू अभिनय क्षेत्रात आहेस म्हटल्यावरती थोडे कधी कधी खाण्याच्या बाबतीत किंवा गोड पदार्थांच्या बाबतीत जरा रिस्ट्रिक्शन्स येतात. तर आता गणपतीच्या दिवसात तू हे सगळं बाजूला ठेवतोस आणि मस्त ताव मारतोस का ते सगळं सांभाळून तुला खावं लागतं?
येतात येतात. मला नाही कंट्रोल होत, मी खातो, मी खूप खातो.
लय असंच पाहिजे.
अगं नाही, असं पाहिजे नाही, पण मी खातो. कारण आई हे जगातले सगळ्यात सुंदर मोदक करते. मोदकांबरोबर तुमच्याकडे निवगऱ्या करतात का?
हो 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 हो, आणि ते गरम गरम खाण्यात ते मजा असते.
निवगऱ्या म्हणजे जिरं त्यात पेरलेलं असतं, चकत्या, हां हां. तर मग उरलेल्या पिठाच्या निवगऱ्या करतात, तर त्या होतात आमच्याकडे. त्याबरोबर दरवर्षी गणपतीत फणसाची भाजी आमच्याकडे करतात.
आहा,
गणपती आणि माझा वाढदिवस जो ऑक्टोबरमध्ये असतो, तर या दोन्ही वेळेला फणसाची भाजी होतेच होते आमच्या घरी. आणि माझी आई ही सुगरण आहे, त्यामुळे तिने केलं आणि मी हातचं राखून खाल्लं असं होतही नाही, होऊच शकत नाही. त्यामुळे मला कित्येक वेळेला डाएट असेल तर आईला सांगायला लागतं की तू हे करूच नकोस, केलंच तर मी गेलो, करूच नको, त्या वाटेलाच जायला नको, गेलो तर मी मोहात पडणार. तर ते होतं आमच्या घरी. पण आता बघ ना, गेल्या वर्षीचा गणपती असा होता की लगेच इमिजिएटली पुढे शूट सुरू होणार होतं आणि 1-1.5 महिना मी खतरनाक डाएट केलं होतं गं. त्या 3 दिवसात मी हकनाक गेलो असतो त्या येड्यासारखा, तरी मी खाल्लं नाही म्हणाला. पण मला गेल्या वर्षी खूपच ताबा ठेवावा लागला आणि ठेवला सुद्धा मी तो यशस्वीपणे. पण कठीण आहे माझ्यासाठी, खूप कठीण आहे. काही माझे ॲक्टर मित्र हे इतके त्या बाबतीत डिसिप्लिन्ड आहेत, नाही म्हणजे नाही, नाही खात.
अशा लोकांचं खरंच कौतुक वाटतं, पण अशा कलाकारांचं खरंच कौतुक आहे.
खूप कौतुक आहे, खूपच कौतुक आहे. आणि माझी ती शिस्त नाही आहे हे मात्र नक्की.
तू मूळचा कुठचा आहेस आणि?
म्हणजे मूळ मूळ गाव आडिवरे आहे आमचं कोकणातलं, रत्नागिरी.
अच्छा, कोकणातलं आहे.
पण माझा काही ते कधी संबंध नाही आला, म्हणजे मी मुंबईतच वाढलो, काही नाही आमचं तिकडे.
मग कधी असं गणपतीत वगैरे कधी तिथे जाणं नाही झालं? पण असं म्हणतात की कोकणातला गणपती फार भारी असतो, म्हणजे तिथलं एक वेगळं असतं सगळं.
हो हो, मी बघितलं नाही पण कधी ते, कारण माझं जाणंच नाही. मुंबई पुणे एवढंच होतं. मुंबईत तर जन्म आहे माझा, माझे सगळ्या नातेवाईकांचे गणपती मुंबईत असतात, तर मुंबईत खूप येणं होतं आणि पुणे आहेच आहे.
पुणे आहे. येस. सांस्कृतिक दोन्ही नगरींमध्ये तू लहानाचा मोठा झालेला आहेस.
असं नाही हे बघ, मी तुला खरं सांगू का, मला सगळे मला कुठले गाव सांस्कृतिकच आहे असं मला वाटतं.
<laughs> नाही नाही, तसं तर सगळंच आहे, पण असं मुंबई पुणे म्हटलं की असं.
उलट तुला सांगू, तू हा शब्द वापरलास म्हणून मला सांगावं वाटतं की मी तू मगाशी उल्लेख केलास बघा की तू कामाच्या निमित्ताने मुंबईत आलास, पण मी मुंबईत शिफ्ट नाही झालेलो, कारण मी काम नसेल तर राहत नाही इथे.
पुण्याला जातो.
पुण्याला जातो, लगेच पुण्याला जातो मी एका क्षणात. याचं कारण मला असं वाटतं की या शहराची आत्ता जी अवस्था झाली आहे ना, लोकसंख्या आणि हे, तर आपण अजून ओझं नाही व्हायला पाहिजे या शहरावर. तर माझं घर पुण्यात आहे ना, मी तिथे जातो राहायला, काम असेल तर येतो इथे. आणि मला उलट आपण कोणीही कुठल्या तरी शहरावर कामासाठी अवलंबून राहणं ठीक आहे, गरज म्हणून ते करणं इन निराळी गोष्ट आहे आणि आपण ते करावंच, पण ती एक शहर म्हणून मला इन्सफिशियंट अनहेल्दी गोष्ट वाटते की धुळ्यामधल्या माणसाला मुंबईची ओढ का लागते हा माझा प्रश्न. तिकडे सेल्फ सफिशियंट रिसोर्सेस आणि नोकऱ्या आणि जॉब तयार व्हावेत, नाशकात तयार व्हावेत, पुण्यात तयार व्हावेत, मुंबईत तयार व्हावेत. तर त्यामुळे मला सांस्कृतिक हे कुठलं एक शहर आहे असं वाटत नाही. मला सगळे जिल्हे, सगळे तालुके, सगळी गावं याला सांस्कृतिक वारसा आणि बैठक आहेच आहे. उलट तुला सांगू का, मुंबईच कॉस्मोपॉलिटन आहे. म्हणजे मी अजिबात टीका म्हणून हे बोलत नाही, पण उलट त्या अर्थी सांस्कृतिक ठेवा आता कमीत कमी कुठे राहिला असेल, मुंबई युनियन टेरिटरी सारखी आहे ना ती. मला कळत नाही रिक्षा थांबवली की रिक्षावाले अशी हिंदीत बोलायचं का मराठीत, बरोबर आहे ना, मर्ज्ड होत आपण सगळे. त्या मनाने पुण्यात वेगळं आहे, आता नाशकात वेगळं आहे, संभाजीनगरमध्ये वेगळं आहे असं.
क्या बात आहे. लहान असताना कधी असं गणपतीच्या वेळेस अशा स्पर्धा वगैरे असतात बघ, छोट्या छोट्या स्पर्धा, किंवा आपल्याला काहीतरी सादरीकरण करायचं असतं, तू कधी भाग घेतलायस?
मला आवडायचं नाही अजिबात भाग घ्यायला, लाजायचो कारण मी, आणि माझ्या तसं सादर करण्यासारखं काहीच नव्हतं ग.
का रे?
तर मला बेसिक आमच्या एक मित्रांनी एकदा अवधूत गुप्तेंचं गाणं आहे ना, जय जय महाराष्ट्र माझा, ते म्हणायला लावलं होतं गणपतीत.
हा.
आणि मी इतका चिडलो होतो सगळ्यांवर की म्हणलं मला नाही म्हणायचं यार मला. आणि ते याच्यावर समर ऑफ 69ची चाल होती ती, ना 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 ती. तर मी ते खूप ऐकायचो आणि हे अचानक गाणं मला खूप आवडलं होतं, पण ते मला म्हणायला लावलं. आणि मला अजूनही आठवते, मी अतिशय चिडून आणि अशा अशा नाकं फुगवून तिथे गरजा महाराष्ट्र माझा असं करून ते गाणं <laughs> म्हटलं होतं. ही माझी एकमेव गणपतीतल्या सादरीकरणाची आठवण आहे. बाकी मी कधी काही केलं नंतर मी असे काय सांस्कृतिक कार्यक्रमाचं निवेदन, पण हे अभिनय सिरियसली घेतल्यानंतरची गोष्ट आहे. पण लहान असतानाची ही एकमेव चिडलेली आठवण आहे माझी.
लहान असताना आता सांगितलं तर दोन ओळी आवडतील का गायला?
मला नाही आवडत गायला, म्हणजे लोकांसमोर गायला नाही. हे बंद केलं ना की मी शूर आहे. आपण टाइमपास करतोय, खायला गेलोय, गाडीतनं चाललोय, मी गुणगुणताना दिसेनच तुला, पण इथे नको.
त्यांनी ऑफ केलं.
नाही नाही गेलंय त्यांनी. असो, तू गा ना, मी तुला हे करतो, तू गा ना.
नाही, नको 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 नको. फार छान वाटलं गप्पा मारून आणि दरवेळेला आपल्या चित्रपटाच्या निमित्ताने गप्पा होतात, पण मला फार छान वाटलं की आज आपण गणपतीच्या निमित्ताने फार वेगळ्या गप्पा मला मारता आल्या तुझ्याबरोबर आणि छान छान गोष्टी ऐकायला मिळाल्या.
येस, कळलं? म्हणजे तुझी स्किल आहे ही, दरवेळेला वेगळं काय बोलायचं हे तू ठरवून येतेस.
सो गणपतीच्या निमित्ताने आता सांगावं असं वाटलं की आता थोड्याच दिवसामध्ये सिनेमा येतोय प्रेक्षकांच्या भेटीला, काय एक अपील करशील सगळ्यांना?
अरे नाही, खतरनाक सिनेमा झालाय. पार्ट 1 लोकांनी अप्रिशिएट केला म्हणून पार्ट 2 केलाय आम्ही, नाहीतर कशाला, म्हणजे पिक्चर चालला नाही तर भाग 2चा घाट कोण घालेल घाट्यात जाऊन. पण आधीपेक्षा खूप जास्त मनोरंजक, स्ट्रॉंग आणि वेगळा विषय घेऊन केलेला सिनेमा आहे. टॅगलाईन आहे dharmaveer भाग 2 मुक्काम पोस्ट ठाणे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. तर आनंद दिघे साहेबांचं सर्वसमाविष्ट हिंदुत्व हे काय पद्धतीचं होतं यावर शक्य तेवढं भाष्य सिनेमात केलंय. जो teaser तुम्ही पाहिलात, त्यांना जी तिला तो बुरखा काढायला सांगतो आणि तिचा डोळा सुजलाय, तर त्याच्यातून साधारण सिनेमाची वाईब काय आहे याचा फक्त अंदाज, म्हणजे तो खरंच teaser आहे फक्त, it is only a tease. त्याच्या पलीकडे खूप आहे सिनेमा, खूप आहे. मी आता बऱ्यापैकी पाहिलं आहे, सगळा नाही अर्थात, पण बऱ्यापैकी पाहिलं आहे आणि लई मजा येते बघायला. मी स्वतः त्याचा प्रेक्षक होऊन बघू शकतो किती वेळा असा तो सिनेमा झाला आहे. तर आव्हान हेच आहे की 27 तारखेला हिंदी मराठी दोन्ही भाषांमध्ये सिनेमा येतोय, तो आवर्जून थिएटर्समध्ये जाऊन पहा. टीव्हीवर कधी येतो याची वाट पाहू नका, अशाने मराठी सिनेमा जगायचा नाही. थिएटरमध्ये जा आणि dharmaveer 2 पहा 27 सप्टेंबरपासून.
क्या बात आहे, thank you so much आणि सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. Thank you. Ganpati Bappa.
Morya.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.